चर्चा सगळ्यात जास्त एक सहाचा सा, कालावधी आम्ही साहेबांचा घेतला पण त्याच्यामध्ये जवळपास पंचेचाळीस मिनिट आम्ही हेच बोललो त्यांना जे जा मध्ये झालं तेच तुम्हाला सांगतो का कारण का तुमची मोठी ताकद आहे त्याच्यामुळे मला तुमच्यावर विश्वास आहे नवनीत साहेबांवर विश्वास सा आहे आमची पंचेचाळीस मिनिट चर्चा ही झाली की या केच पोलीस स्टेशन अंतर्गत ज्या घटना घडण्याच्या अगोदर सहा तारखेला घटना घडली त्या दिवशी काय काय पोलीस स्टेशननी करायला पाहिजे होतं जे काही केलं नाही कशामुळे हत्या झाली काय या लोकांनी आम्हाला विरोधाभासातली दिशा सांगितली काय या लोकांनी आम्हाला त्यांचे लोकेशन सांगितले नाहीत आणि आमच्या भावाची हत्या झाली तर हे सगळं वाचू शकलं असतं असं तोंडी सगळ्यांनी मान्य केलं की हे असं केलं असतं तर ह्या खून झाला नसता कारण का मी आरोपीवर विश्वास ठेवला नसता पण ज्यावेळेस पी आय साहेब पी एस आय साहेब ज्यावेळेस सांगतात की तुमचा सा भाऊ पंधरा मिनिटात घरी येईल तुमचा भाऊ वीस मिनिटात घरी येईल त्यांच्यावर मला विश्वास ठेवणं बंधनकारक होतं मला त्यांच्यावर विश्वास होता कायद्यावर विश्वास होता परंतु त्यांना जो घात केलेला आहे या सगळ्या विषयावर आमची पंचेचाळीस मिनिट चर्चा चालली आणि माझं त्याच्यातून समाधान एक झालं की मला सगळं सविस्तर मांडणी करण्यासाठी त्यांनी मला दोन दिवसाचा वेळ दिला आहे मी सविस्तर सगळं अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे चार दिवसाचा वेळ घेतला आहे मी चार दिवसामध्ये मी सगळं डिटेल माझ्याकडं पुरावे सगट आहे की या, या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी कसं बंधनात काम केलं आहे कसं चुकीच्या पद्धतीनं काम केलंय आणि यांच्या आरोपी सोबत कसे संबंध असायचे ते तुम्ही एकोणतीस अकराच्या सी सी बघितलेलेच आहेत परंतु अजून काही ऑफलाईन आणि अजून काही जे आम्ही तुम्हाला पण देऊ शकलो नाहीत किंवा आम्ही त्यांना पण अजून दिले नाहीत असे भरपूर पुरावे आमच्याकडे आहेत आणि जे इन्व्हेस्टिगेशनसाठी मी देणार आहे ते अठ्ठावीस तारखेला मी संपूर्ण माहिती जे घडली खुना खुनाच्या अगोदरच्या तीन दिवसापासून ते कावत साहेब इथं जॉईन होईपर्यंत ती सगळी डिटेल माहिती मी देणार आहे आणि त्याच्यातून तुमच्या सगळ्यांच्या एक लक्षात येणार आहे की केच पोलिस किती चुकीच्या मार्गाने चाललं होतं कसं अन्यायाला अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडायची तरी अन्याय बरोबर म्हणजे होती ती हे तुम्हाला सगळं त्याच्यातून समोर येईल यावर आमची जास्त चर्चा झाली संध्याकाळी आठ वाजता साधारणतः आम्ही बैठक घेऊ त्या दिवशी आणि त्याच्यातून आम्ही स्पष्टीकरण देऊ की पुढे उद्या आम्हाला काय करायचं सकारात्मक चर्चेचा भाग तुम्हाला सांगतो अगोदर जे काही आपल्या बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी असेल कुठल्याही प्रकारची आणि आत्ताची परिस्थिती तुम्हाला सांगायला गेलो तर मला तो अधिकार आहे का नाही मला माहीत नाही पण मी तुम्हाला सांगतो तुम्हाला ही गोष्ट माहीत असावी जे काही एक वर्षातलं काम होतं या बीड एस पी साहेबांचं ते त्यांनी या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण केले मग ते गुन्हेगारी असेल म्हणजे काही अवैध धंदे असतील त्याच्यातलं म्हणजे मला हा सांगायचा अधिकार आहे का नाही माहित नाही पण आमची जी चर्चा झाली त्यांच्यासोबत लास्ट मोमेंटपर्यंत त्यावर मी तुम्हाला सांगतोय आणि एकदम चांगल्या पद्धतीने साहेबांचं काम चालू आहे आणि हीच चर्चा आमची झाली आमच्या प्रकरणावर सगळं लेखी स्वरूपात अठ्ठावीस तारखेला आम्ही त्यांना देतोय कारण का तोंडी अजून दोन तास बी चर्चा झाली आणि जर काही ते पेपरवर नाही आलं तर ह्याच्यातनं आपलं काही साध्य होत नाही त्याच्यामुळे आपण ऑफिशियली जे काही आपल्याला इन्व्हेस्टिगेशन द्यायच्यात आपल्याला माहिती इन्व्हेस्टिगेशनसाठी जे माहिती द्यायची ते आपण देणार आहोत आंदोलनावर आतापर्यंत ठाम आहे पण मी गावकऱ्यांच्या पुढे जाणार नाही जे गावकरी जे निर्णय घेतील जे गावकरी गावकऱ्यांना पण रिक्वेस्ट केलेली आहे पोलीस आपल्या एस पी साहेबांनी तर त्या रिक्वेस्टनुसार गावकरी सगळा विचार करतील मग आमची मी असणार आहे त्या मिटिंगला आम्ही सगळं मिटिंग घेऊ आणि ह्याच्यातनं काय होऊ शकतंय आणि काय करायचंय यावर चर्चा होईल आणि पुढची दिशा ठरेल मला असं वाटतं अठ्ठावीस तारीख पर्यंत पुरावे देणार आहे त्यानंतर पुन्हा जर नाही मान्य केलं तर आंदोलन नाही ते पुरावे असे आहेत ना की तुम्हाला नाही मान्य करायची वेळ आली तरी मान्य करावं लागते सीसीटीव्ही आहे त्याचा डीवायर स्वतः आम्ही पुरावे आमच्याकडे ठेवत नाही मी माझ्याकडे पुरावे ठेवत नव्हतो हे काम होतं स्थानिक गुन्हे शाखेचं शाखेचं डीवायसपी साहेबाचं ऍडिशनल डीवायसपी मॅडमचं पण ह्यांनी कुठलीही माहिती न दिल्यामुळे हे मला द्यायची आणि मी भांडलोच नसतो ना मी माझी एनर्जी कशासाठी वेस्ट करू यांनी प्रॉपर कुठलीच गोष्ट झाली नाही जर चूक झाली तर चूक झाली म्हणणं हे सुद्धा एक चांगली गोष्ट होती पण तसं कुठलीही गोष्ट झालेली नाही म्हणून मी प्रामुख्याने ही सगळी माहिती तुम्हाला अठ्ठावीस तारखेला या देणार आहे इथंच साहेबांजवळ किंवा साहेब जिथं म्हणतील तिथं आणि त्याच्यातनं खूप मोठ्या गोष्टीचा छडा लागणार आहे आणि सगळी माहिती समोर येणार अठ्ठावीस तारखेला तुम्ही पुरावत मात्र देखील काही पोलीस अधिकारी असतील किंवा आरोग्य असतील सोबत आले होते किती दिवसासमोर आले काही फार रोटन देखील किती दिवसासमोर आले त्याच्यावरती काही कारवाई करण्यात आली कारण अठ्ठावीस तारखेला कारवाई होईल का नाही त्याची इन्व्हेस्टिगेशन सीआयडी एस आय टी मार्फत चालू आहे आणि आपली जी आता चर्चा झालेली जास्त वेळ टी एस पी साहेबांसोबत ज्यांच्याकडे हा तपास नाही आहे तपास आहे एस सी आय डी आणि एस आय टी तर आता ज्यावेळेस मला ही गोष्ट मला जो हा माझा जो माझ्याकडची जे माहिती आहे ते मी देणार आहे त्यांना डिटेलमध्ये त्याचा तपास प्रॉपर नवनीत साहेब करतील

कि या लोकांनी इन्व्हेस्टिगेशन केलंय आणि काय पाठवलंय हो वर तर काहीच पाठवलं हो नाही अजून काही गोष्टी आहेत दहा टक्के की मी तुम्हाला आता नाही सांगू शकत त्याचा म्हणजे तपासात अडथळा येऊ शकतो म्हणून मी दहा टक्के गोष्टी माझ्याकडं ठेवत आहे माझ्या स्वतःच्या मनामध्ये त्या देखील मी अठ्ठावीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना सांगेल आणि हे जे काही चुका घडलेल्या आहेत ते तुमच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या समाजाला सगळ्या आपल्या जिल्ह्याला दाखवून द्या की या प्रकारे चुका केल्या होत्या आणि आता त्याचा चुका कशा दुरुस्त केल्या तुम्ही आंदोलन करणार यावर सध्या तरी सध्या ठाम आहे सध्या